घाबरू नको.
हजार हाच. होय.
Hello guys, welcome to my new blog. तर आता आम्ही आहेत कल्याण वेस्टला.
काय नाही, निवांत. संध्याकाळी फोन करतो निवांत.
आणि विषय असा आहे की आज आकाश चहा पाणी आहे, तर तिकडेच चाललोय आम्ही.
हा. हा.
आता ईस्टवरून आम्ही ऑटो पकडले विजयनगरसाठी.
हा, आहेत आहेत सगळे.
तर बाकीची माणसं गेले सर्व पुढे पोहोचलेत आणि आम्ही थोडं मिठाई घ्यायची होती तर आम्ही थांबलो होतो. आता हा.
कालच घ्यायची होती ना? कालच घ्यायची होती.
अरे त्यांना मी सांगत होतो ना, अरे चेंबूरवरून आम्ही वरून आलोय आणि चेंबूरला मार्केट तर खूप असं तुम्हाला तर माहिती आहे, आणि तिकडे स्वस्त पण आहे.
तिकडे
आणि इकडे आता तिकडे घेतली नाही आणि इकडे घ्यायला आले.
Double rate.
Double rate. आता आम्हाला भेटले 640 रुपयाला मिठाई
आणि चेंबूरला 280 मध्ये भेटेल.
आणि चेंबूरला 280. बघा डिफरन्स बघा. तर चला मग आता पुढे जाऊ, घरी जाऊ.
हा तात्या, नंतर करतो जरा गडबडत आहे. ना. ठीक आहे.
भाऊ, कुठं उतरायचं?
या माझी सालाच काढतोय.
जोगेश्वरी बिल्डिंग, ए Jogeshwari building
हा.
Jogeshwari society.
society.
Jogeshwari society कुठं?
जोगेश्वरी रे.
त्या गल्लीत आहे.
जोगेश्वरी, जोगेश्वरी नाही योगेश्वरी आहे.
हा,
योगेश्वरी का जोगेश्वरी?
योगेश्वरी आहे.
हा, तेच बोललो, योगेश्वरी असेल.
जोगेश्वरी, जोगेश्वरी तिकडे इकडे.
हा, हे बघा, इथे जावा.
इकडे
ठीक हा. या ठीक, मी ठेवत जाऊ नका तसे.
विसरून झालं म्हणजे त्याच्यात टाकाय पण लागणार आपल्या.
तर आता पोचलोय आम्ही.
कुठे टाकायचं सांगितलं?
एकदा गल्ल्या गल्ल्या फिरताना
मस्त जातो का?
आम्हाला जायचं जोगेश्वरी. जोगेश्वरी कुठे आहे? योगेश्वरी, योगेश्वरी सोसायटीमध्ये जायचं आहे आणि आम्हाला सोडलं जोगेश्वरीमध्ये. शोधताना हे शोधतोय, तो शोधतोय. चल पुढे आहे पांड्या. बिल्डिंग भेटले शोधून शोधून.
रूम नंबर 3.
रूम नंबर 4.
त्यात बघ ना, 4 नंबर काय इथं.
एवढ्या चपला
या ठिकाणी जमलेलो आहे. म्हणजे थोडक्यात चहा पाणी याच्यासाठी आपण या ठिकाणी आलो. तर मग मुलांना इथे बसू दे पुढे मुलांना.
हा काय, तर नवरदेव बसलेत आणि त्याच्या बाजूला बडकल्या आणि हे त्यांची मंडळी आहे आणि हे आपले फंटर आणि यजमानी लपतोय बघा. ए योग बाजरा यजमानी.
म्हणजे तो आम्ही
काय
नाही ना, शब्द.
हा.
असं असं क्रॉस
आज क्रॉस. तर नवरदेव खूप घाबरलाय. तुम्हाला दाखवतो त्याचं तोंड बघा कसं झालंय.
नाही, तुम्ही विचार, नाव काय म्हणून विचार.
चहा पी आधी. हा, जाम घाबरलाय हा.
हे वरती टाक.
हे त्याला अशी बोलूया, ते विचारलं नको सांगायला. नाव सांग, पूर्ण नाव सांग. का शिगम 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 मध्ये.
मुलगी पसंत आहे ना? हे आकाश,
हा, त्याला
मुलगी पसंत आहे ना तुला?
तुला का मुलगा पसंत आहे ना? तुमचं शिक्षण, नोकरी इकडे कुठे? मस्जिद परमनंट आहे ना नोकरी? कंपनी ट्रान्सपोर्ट. राहायला इकडे चेंबूर घाटला.
घाबरू नको.
हजार हात.
मायल.
Thank you. विचारताना.
शेवटला एक टाकला काय?
आणि आम्हाला हे आहे, एवढं सगळं आम्ही खाल्लेलं आहे आणि यजमान नुसता रमसीत जातोय. खास पुण्यावरून आलेला.
तर
अरे खाली पडत पेंटिंग कशा आहे ना खरं मोबाईलवर खाली पडलं ना गडद पडत.
जेवलास तू?
हा जेवलो ना.
किती जेवला?
एवढंच.
याला एवढी बिर्याणी खाल्ला ना एवढी.
आज हगडे आहे ना रे.
अरे हे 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 बघ, हे बघ. अरे हे काय, हे काय, अरे हे काय, एवढी बिर्याणी खाल्ला आणि मी बोलतो एवढीशी.
नाही रे, खरंच एवढीच खाल्ली.
काय काय बोलतो?
अरे
मगाशी मी दोनदा बघितला, दोन वेळा बघितला, दोन वेळा बघितला. एवढी एवढी. हो हो, अजून द्या, हो अजून द्या.
तर आता जेवण वगैरे झालंय आणि आता आपण नवऱ्याला विचारूया की तो मगाशी लाजत का होता. तर तू मगाशी लाजत का होतास मला सांग.
पहिल्यांदाच माझा कार्यक्रम आहे. याच्या अगोदर माझा कधी कार्यक्रम झाला नव्हता.
तर सांग, तुझी फिलिंग सांग, फिलिंग सांग रे.
म्हणजे भीती वाटली होती.
हा मोठे
एखाद्याचं टाकलंच ना आधी ते सांगतो.
त्यांना एक्सपिरियन्स वाले हे बघा, हे दोघ जण एक आता परमनंट जॉबवाले. आता हा ह्याला जॉब लागणार आहे. इंटरव्ह्यू आज झाली आहे, इंटरव्ह्यूला आज पास झालाय तो. आता मे मध्ये त्याला जॉब लागेल भांडी घासण्याचा.
घ्या ते. दोघां दोन आहेत, दोन आहेत सूर्या. एकच पकडा दोघांनी. एका हाताने पकडा. बघा, पुढे बघा जरा.
चल बरोबर.
घ्या, एकमेकांना बरोबर, एकदम बरोबर. एकदम कसा बरोबर? दोन तुकडे करा, दोघांनी एकदम बरोबर. एकच घ्या आणि दोघांनी बरोबर.
तू पण घे आता.
तू पण घे. आहे ना ग?
आहे ना, ते घ्या.
इकडे इकडे बघा.
लाजू नका, भरवा पटकन.
तिकडे अरे गाळायला लावतोय.
पूर्ण पूर्ण भरव.
एक मिनिट, एक मिनिट.
घ्या घ्या.
तुम्ही का आता काल जेवला तो?
हा, घे तिथे ठेवू नका. त्यांचं ते आहे. त्यांचं त्यांच्याकडे नाही. तुमच्या हातात.
गावाला जर असतं तर ह्याच्यापेक्षा धमाल आली असती आणि टेम्पोतून जायला पण. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू परत नवीन व्हिडिओत. चला रे.